मोबाईल चोरीचा गुन्हा दाखल न करण्यासाठी पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई दादासाहेब श्रीमंत बोडके याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने मंगळवारी रंगेहात पकडले. तक्रारदार वापरत असलेला मोबाईल चोरीचा असल्याचे सांगून पोलीस शिपाई दादासाहेब बोडके याने त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल होईल असे सांगितले. गुन्हा दाखल होऊ द्यायचा नसल्यास पाच हजार रुपये द्यावे लागतील असेही तो तक्रारदाराला म्हणाला. त्याला वैतागून तक्रारदाराने सोलापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क केला व तक्रार दिली. त्यानुसार मंगळवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अक्कलकोट पंचायत समिती परिसरात सापळा रचला. श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील एका ज्यूसच्या गाड्याजवळ दादासाहेब बोडके याने तक्रारदाराकडून रक्कम स्वीकारली. तेथून काही अंतरावर आल्यानंतर अक्कलकोट पंचायत समितीजवळ त्याला लाचेच्या रकमेसह रंगेहात पकडले. त्याच्या विरुद्ध अक्कलकोट उत्तर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. बुधवारी त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे. ही कामगिरी पोलीस उपाधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस हवालदार अतुल घाडगे, राहुल गायकवाड, पोलीस नाईक स्वामीराव जाधव यांच्या पथकाने पार पाडली.